लाईट चालू करते का जरा थोडीशी? तर या मित्रांनो मिसळ खायला. मिसळ बनवायचं चाललं आहे अजून. रेसिपी बघा थोडीफार, जरा थोडीफार झालेली, पण थोडीफार चाललेली आहे रेसिपी. काय केलं आहे काय?
मसाला आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण, टोमॅटो, हे भात चांगलं,
कांदा, खोबरं, टोमॅटो आणि इकडे डाळ आपलं सॉरी <laughs> मटकी आणि आपले हे वाटाणे शिजवून घेतलेले.
मटकी, वाटाणे शिजून घेतले ते टाकलं.
इकडे तेल तापवाय ठेवलेले आहे. हा मसाला काढला इकडे मित्रांनो. हे पाणी इकडे गरम केलेलं आहे. आता तडका द्यायचा ना?
उडला अंगावरती मागं सारा.
बघाच आहे मी. वा वा वा, हा मसाला टाकला आता सगळा मस्त. हा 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 जरा खिडकी उघड ते. ठसकन नाही तर ठसकन.
पप्पाला ठसकलं.
पुन्हा काढतो, इकडून दिसतंय चांगलं.
तर नमस्कार यूट्यूब फॅमिली,
या मिसळ खायला.
कोणाचं जेवण झालं नसेल तर मिसळ खायला या सर्वांनी. ठसकलं यांना लगेच.
हो, मसाला चाललेला आहे. इकडे आपली मटकी घेतलेली ही.
उघडलं नाही ना बाबलाच्या.
ठसकावलंय भरपूर. हे कशाला उघड ठेवते एवढं? नको, बंद कर. हे इकडे हलवायला हे मटकीनी.
अरे नाही झालं तरी बारीक घ्या.
हे मसाला वगैरे काढून घेतला मित्रांनो. हे मसाले चालले आता परतायचं काम. हे पहा मसाला गिरवी मिसळची तिखट झाली तरी चालेल म्हणलं, बरं तिखट झाल्याशिवाय मिसळला चव नसते, त्यामुळे म्हणलं तरी आली पाहिजे ना चांगली. आता तुझं काय बंद झालं राव? जा ना बाहेर बाळा.
या सर्वांनी मिसळ खायला. याला काय झालं?
या टमाट्याला काय झालं? या टमाट्याला
डबडं नाही का
मग काय येतं मध्येच बंद झालं ते. ही मटकी आणि मोड आलेली मटकी आहे,
झालंय चालू.
मोड आलेली मटकी आहे मित्रांनो. आणि आपले हे वाटाणे बंद होतंय का सारखं तरी पण
झाला झाला प्रॉब्लेम त्याला काय.
मस्त थोडंसं वायफाय देऊ का मग तुला जरा असं? अरे बापरे,
बंद झालं काय परत?
बंद झालेलं आहे.
देवा शिंदे नमस्कार. नमस्कार देवा भाऊ, तुम्ही माझ्या लाईव्हला पहिल्यांदाच आलात आमच्या, त्याबद्दल धन्यवाद. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात मित्रांनो. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा सर्वांनी. तर मी
काय बनवता हो? मिसळ चालली आहे देवा दादा.
मिसळ बनवायचं चाललेलं आहे. हा मसाला काढलेला आहे, मसाला परतवण्याचं काम चालू आहे. आणि इकडं आपलं मोड आलेलं <clears throat> मटकी आणि वाटाणे आहेत मित्रांनो. आणि हा मसाला काढलेला आहे आता, नंतर मग त्याच्यात करायचं मटकी वगैरे टाकायची. आम्हाला पण पाठवता येईल. हो नक्कीच.
हो देवा दादा, नक्कीच
या नाही तर खायला या डायरेक्ट तुम्ही लाईव्ह. <laughs>
लाईव्हच्या माध्यमातून खायला या. काय बाळा?
हां, लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही येऊ शकता खायला. आणि सर्वांनी मित्रांनो लाईक करा, आपल्या लाईव्हला लाईक करा सर्वांनी. हां, कुठून आहात तुम्ही दादा? मी राजगुरुनगरवरून आहोत, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. तुम्ही कुठून बोलताय दादा? आता बघा याच्यामध्ये मटकी टाकायची मित्रांनो. आता आपला मसाला झालेला आहे, आता त्यात मटकी वगैरे टाकायची. अशी मटकी वगैरे धुवून घेतलेली छान प्रकारे आणि नंतर मग मटकी टाकायची याच्यामध्ये. मी पंढरपूरचा आहे. ओके दादा, मस्तच, छान. तुम्ही आपल्या माऊलींच्या गावातनं बोलताय, धन्यवाद. रामकृष्ण हरी दादा, देवा भाऊ रामकृष्ण हरी. तर या मित्रांनो सर्वांनी मिसळ खायला. आणि हे पहा आता मिसळची रेसिपी थोडी थोडी म्हणजे चालू आहे. नंतर
हे मटकी टाकून थोडंसं परतून घ्यायचं आणि मग पाणी टाकायचं.
हो मटकी टाकून परतून घेतलं का मग पाणी टाकायचं ना. ओके. नंतर हे पहा इकडं गरम केलेलं पाणी आहे मित्रांनो थोडंसं. आणि आपलं जे मिक्सरमध्ये आपण मसाला हे केलेला आहे बारीक, तर तेच धुवून टाकायचं मग आपल्या याच्यामध्ये ना.
हो, मग त्याला मसाला चिकट.
अंजलीताई नमस्कार, तुमचं सुद्धा आपल्या लाईव्हमध्ये स्वागत. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी.
अंजलीताई म्हणतात या अंजलीताई मिसळ खायला.
खूप दिवसात ना अंजलीताई लाईव्हला आलेले आहेत आपल्या.
हो अंजलीताई,
तरी स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये.
तुमचं मनापासून स्वागत अंजलीताई. तुम्ही लाईव्हला आलात, लाईव्हला जोडले गेलात आमच्याशी, धन्यवाद. आणि आमचं सुद्धा लाईव्ह आता 8-10 दिवस झाला नव्हता, तर कालपासून रेग्युलर चालू केलेलं आहे आम्ही मित्रांनो. हो बिझी होती, ओके धन्यवाद, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. वेळात वेळ काढून तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद अंजलीताई. आणि सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. भास्कर दादा रामकृष्ण हरी म्हणतात ते.
रामकृष्ण हरी भास्कर दादा, या मिसळ खायला, मिसळ बनवते मी. लाईक करा सर्वांनी आपल्या लाईव्हला.
सर्वांनी लाईक करा मित्रांनो लाईव्हला. आणि आता रेसिपी आणि त्यात आता पाणी टाकायचं असं गरम केलेलं पाणी मित्रांनो इकडं. सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल त्यांनी सर्वांनी कमेंट सुद्धा करा. लाईव्ह चॅट करायचं राहिलंच करावं.
कोणाचं?
माझं तुझं दोन्हींचं पण. हो बिझी होते. काय वहिनी येऊ का खायला?
या या.
अंजलीताई म्हणतात येऊ का खायला?
अंजली ताई या, मिसळ खायला या.
कुठून बोलता तुम्ही जोडी? भास्कर दादा आम्ही राजगुरुनगरवरनं बोलतो. तुम्ही कुठून बोलताय भास्कर दादा? राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे येथून आम्ही बोलतोय. तुम्ही कुठून बोलताय? आणि सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. आणि हे पहा मिसळ आता थोड्या वेळाने छान तरी सुटेल त्याला.
हा थांब 2 मिनिटं.
कडी असते का काय?
हा.
ज्वारीचं भाकरीचं आणि आई का वहिनी? अंजली ताई म्हणतात हे ज्वारीची भाकरी आहे का वहिनी?
ज्वारीची नाही, ज्वारीची भाकरी नाही अंजली ताई. पाव आणले ते त्याच्यासोबत.
पाव आणले ते ताई, पाव पाव काय का ते तांदूळ आहे, ओके.
गॅस चालू कोणी केलं आता? दिला ते.
भास्कर दादा हिंगोलीवरून बोलतात आहे, धन्यवाद भास्कर दादा.
मी तू चालली का? नाही.
हिंगोलीवरून लाईक केले, धन्यवाद भास्कर दादा, तुमचं सुद्धा स्वागत आहे. आणि लाईक केले त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद भास्कर दादा. अंजलीताई म्हणतात हो का? हो अंजलीताई, भाकर बरोबर नाही लागत मिसळ, मिसळ खायची म्हणले पावच लागतो त्याला.
बस ना, काय करते वर?
छान छान पाव.
बस.
हां
तिला म्हटलं बस.
हो का?
हा
तर मित्रांनो जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी मेसेज करा, लाईव्हला लाईक करा आपल्या.
थांब ना बाबा 2 मिनिटं, मला होतं त्याच्यात अजून.
हां आणि आता जर उकळी जर फुटली ना मग आता छान प्रकारे तरी सुटेल मित्रांनो याला, आणि तरीशिवाय मजा नाही मिसळला.
अजून थोडं पाणी कमी पडलं होतं, गरम करून पाणी टाकते.
पाणी टाका. हो, आणि तिखट झाली पाहिजे थोडीशी, कारण तिखट झाल्याशिवाय मिसळला चव नसते. दादा तुमचे काय इथे गरम आहे का? हो अंजलीताई, भरपूर भरपूर गरमी आहे.
दादा खूप गरम होतंय.
हे पहा बाहेर कसं ऊन पडलेलं आहे, भरपूर ऊन पडलेलं आहे. नाही काय याच्यात.
माझा कॅमेरा जरा हे लो कॅमेरा.
हां, हे पहा ऊन पडलेलं आहे, भरपूर ऊन आहे अंजलीताई. आणि 9-10 वाजले तर लगेच गरम चालू व्हायला चालू होतं, त्यामुळे भरपूर गरमी आहे ह्यावेळेस, भरपूर उन्हाळा कडक आहे. तुम्ही सर्वांनी काळजी घ्या, जास्त पाणी पित जा मित्रांनो.
ओके बस
जेवढं जास्त पाणी पिसाल तेवढं आरोग्य आपलं चांगलं राहील.
झालं का?
एक वेळेस जेवण कमी करा पण पाणी जास्त प्या. <clears throat> Bhaskar दादा काय म्हणतात ते, मी शेतकरी आहे, शेतातून लाईव्ह बघतोय. ओके दादा, धन्यवाद. असंच प्रेम असू द्या. वेळात वेळ काढून तुम्ही शेतावरून आमचं लाईव्ह पाहताय त्याबद्दल तुमचं धन्यवाद. किरण दादा, तोंड दाखवायचे नाही ग, तोंड दाखवा नाही का, तोंड दाखवा. हो दाखवतो किरण दादा, दाखवतो, तोंड सुद्धा दाखवतो. दादा तुमचा इथे गरम आहे का? हो भरपूर गरम आहे अंजली ताई.
वाक ना खाली वाक.
किरण कुठून बोलताय तुम्ही? किरण कांबळे. अंजली टावरे काय म्हणतात, मस्त आहे, फॅन लावा काय बसायचं बाहेर.
गॅस गॅस जाईल फॅन लावला.
<laughs> अंजली ताई फॅन लावले घेत जाईन इकडं. झालं ना का तिथलं?
हा
या मग इकडं. तर दिसलं का कांबळे? कांबळे साहेब, हे पहा तोंड आमचं दिसलं तोंड तुम्हाला. कुठून आहात? आम्ही राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे येथून बोलतोय मित्रांनो. तुम्ही कुठून बोलताय? काय बनवलं आहे? मिसळ बनवली आहे दादा. किरण दादा कांबळे मिसळ बनवलेली आहे. या मिसळ खायला तुम्ही सुद्धा.
इथून लाईव्ह कशी आपण दोन्ही लाईव्ह जायचं काय नाही.
हा चालतं, काय त्याला, दोन्हीचं होऊन जाईल एका एका वेळेस. कशाला दोन दोन टाइम वेळ घालवायचा. काय होतं ते गौरी दादा मस्त काय आहे?
ये थोडं तिकडे.
ए यार तुटन ना ते, नको ओढू, तुटन. मस्त मस्त हाऊस झाली. काय म्हणते ते गौरीता?
उसळ उसळ बनायची उसळ.
उसळ आहे का?
हा.
उसळ अरे वा उसळ. Okay okay, thank you. Anjali ताई काय म्हणतात ते? निवृत्ती दादाला काय म्हणतात ते अंजली ताई बघा.
जिल्हा कोणता? जिल्हा पुणे आहे. जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे. तुम्ही कुठून बोलताय किरण दादा कांबळे? हा राहू दे. किरण दादा कांबळे तुम्ही कुठून बोलताय?
हा गब्बस भरपूर गरम होत नाही मित्रांनो. आणि 9-10 वाजले तर मी लातूर जिल्हा. ओके धन्यवाद.
ओके.
लातूरवरून बोलताय, खूप लांबनं बोलताय, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. लातूरवरून तुम्ही आम्हाला लाईव्हमध्ये जोडले गेलात त्याबद्दल धन्यवाद. अंजली ताई काय म्हणतात, <coughs> निवृत्ती <coughs> माझा दादा सबस्क्राईब कर. <coughs> नक्की नक्की. निवृत्ती दादा तुमचं काय आहे? माझा दादा. ओके गवळी दादा धन्यवाद. अंजली ताई आणि सबस्क्राईब कर म्हणतात ते निवृत्ती दादांना अंजली ताई आपल्या.
पुढे निवृत्ती दादा.
काय गवळी
हा का चॅनल आहे का गवळी दादाचा? ओके ओके, करतो ताई आम्ही.
लाईक केलं म्हणतात ते किरण दादा कांबळे. धन्यवाद किरण दादा. असंच प्रेम असू द्या लाईव्हच्या माध्यमातून. आणि आपल्या लाईव्हला रोज येत जा तुम्ही, रोज असे छान छान गप्पा मारा.
हो.
आमचा रोज डेली लाईव्ह असतो मित्रांनो आणि डेली कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ सुद्धा असतो आमचा. कपल कॉमेडी व्हिडिओ असतो मित्रांनो आमचा डेली. एकच दिसते का तो
हा. मी
ये ना असं. हां
तरी सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा.
आज पाहिले वेळ लाईव्ह आलो आज पाय. हो आज तुम्ही पहिल्यांदा लाईव्हला आहे.
हो, आज किरण दादा तुम्ही पहिल्यांदा लाईव्हला आले आहात
आमच्या चॅनलला व्हिजिट करा.
बद्दल.
आमचा कपल कॉमेडी व्हिडिओ असतो. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडलेच तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
हॅलो अंजली.
गवळी दादा काय म्हणतात ते? हॅलो अंजली ताई म्हणतात ते
हॅलो.
कमेंट केल्यावरती. निवृत्ती माझा मित्र आहे. ओके ओके. आमचा सुद्धा मित्र झालेला आहे आता. आमच्या लाईव्हला आला म्हणजे आमचा मित्रच झाला आता तो सुद्धा. मला काय आहे, कोणाचा SMS दिसत नाही का बरं? मला कोणाचा SMS नाही. अंजली ताई आमचा दुसरा पण लाईव्ह चालू आहे.
अंजली ताई ह्यांनी काय केलंय की दोन्ही मोबाईल वरती लाईव्ह चालू केलेला आहे.
हां हे पहा आमचा इकडे दुसरा लाईव्ह चालू आहे, त्यामुळे दोन्ही मेसेज वाचताय.
दोन्ही कमेंट वाचतोय यांनी.
हो
दोन्ही यांना म्हणलं एकाच मोबाईलला चालू करा तर ह्यांनी दोन्ही मोबाईलला चालू केले.
दोन्ही मोबाईलचं लाईव्ह चालू आहे, मी दोन्हीकडे पण मेसेज वाचतोय, त्यामुळे तुम्हाला मेसेज दिसत नसेल.
आपलं जेवण झालं का? नाही किरण दादा, आता जेवण करायचंय. आताच मिसळ म्हणजे टाकली, अजून फोडणी दिलीये, अजून उकळायची आहे चांगली.
अंजली ताई म्हणते दादा नेट बरोबर नाही आहे काय आहे तुमचं? नाही नाही नेट बरोबरचा नाही विषय, इकडे लाईव्ह चालू आहे दुसरा सुद्धा.
हो.
तर सर्वांचं मनापासून धन्यवाद मित्रांनो, तुम्ही सर्वजण आमच्या लाईव्हला आलात त्याबद्दल तुमचा मनपूर्वक धन्यवाद. थांब ना, कशाला
<laughs> त्यात आमची पोर यांनी केलंय दोन्ही मोबाईलला लाईव्ह चालू, त्यात आमची पोरगी आम्हाला बोलून देत नाही.
आपण काय जेवण झालं का नाही? आता जेवायचंय.
नाही किरण दादा, अजून जेवण करायचंय. तुमचं झालं का किरण दादा?
तुमचं झालं का किरण दादा? आता जेवण बनवायचं चाललं होतं, आता जेवण झाल्यावरती जेवायचंय.
हम्म. भाजी जायची हो.
अंजली काय म्हणतात ते, निवृत्ती माझा दादाचा चॅनलला लाईक सबस्क्रायबर कर. ओके, निवृत्ती दादांचा चॅनल आहे का? नक्कीच निवृत्ती दादांना, निवृत्ती दादा तुम्ही आमच्या एखाद्या कॉमेडी व्हिडिओला एक कमेंट करा, म्हणजे तुमच्या चॅनलला आम्हाला लगेच जाता येईल. आणि कोणते व्हिडिओ असतात ते निवृत्ती दादा तुमचे?
किरण दादा काय म्हणतात ते? हो म्हणतात ते. ओके दादा, किरण दादा. अंजली काय म्हणतात ते? दुसरा कुठला चॅनल चालू आहे? दुसरं आमचा हर्षू फॅमिली ब्लॉग म्हणून चॅनल आहे, तर त्यालासुद्धा आमचा लाईव्ह असतो, त्याच्यावरती सुद्धा आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते. तर त्यासुद्धा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. अंजलीताई, हर्षू फॅमिली ब्लॉग म्हणून आहे पहा. किरण दादा काय म्हणतात ते? आम्हाला बोलवणार जेवायला. हो या की किरण दादा, तुम्हाला मागाशीच बोललो मी या मिसळ खायला म्हणून.
ती वर येते सारखं.
सर्वांनी या मिसळ खायला मित्रांनो. तुमच्या सर्वांसाठी, आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी, यूट्यूब फॅमिलीला सर्वांना आग्रहाचे निमंत्रण, या मिसळ खायला सर्वजण.
काय भात नाही केला.
काय म्हणतात ते गौरी दादा, अंजलीताई काय जेवण करतात? अंजलीताई जेवण करतात आहे का? तर नक्कीच. तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करूया आपण, आता खूप वेळ झालेला आहे. तुम्हाला आता नंतर ना आपण लाईव्ह घेऊया, त्यावेळेस दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत सर्वांना मनापासून धन्यवाद मित्रांनो.
हो हो, जेवायला या हे पहा आपली मिसळ.
अंजली काय म्हणतात ते? त्रिशा फॅमिली कुठे आहे दादा? त्रिशा फॅमिली आहे, त्यांचा सुद्धा लाईव्ह असतो. त्यांचा लाईव्ह सबस्क्राईब केला असेल तुम्ही तर तुम्हाला लगेच त्यांची नोटिफिकेशन मिळून जाईल.
भेटूया आपण पुन्हा एकदा लाईव्ह. बाय सर्वांना.
आणि गवळी दादा, निवृत्ती दादा, तुम्ही तुमच्या चॅनलची आम्हाला लिंक लगेच मिळून जाईल. तुम्ही आमच्या एखाद्या कॉमेडी व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे तुमच्या चॅनलला आम्हाला लगेच जाता येईल. तर मित्रांनो चला, भरपूर उशीर झालेला आहे, भरपूर वेळ पण झालेला आहे. लाईव्ह बंद करूयात आपण आणि पुन्हा भेटूया असे एका नवीन लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. जय शिवराय, जय शंभूराजे. अंजलीताई बाय बाय. भेटूया आपण पुन्हा लाईव्हमध्ये. लाईव्हला या, हा
बंद केला.
पुन्हा लाईव्हला या सर्वजण. तर सर्वांचं मनापासून धन्यवाद, तुम्ही सर्वजण लाईव्हला आलात आणि आमच्याशी छान छान गप्पा मारल्या. अशा छान छान गप्पा मारा मित्रांनो आणि रोज लाईव्हला येत जा. बाय दादा वहिनी.
बाय बाय सर्वांना.
ओके बाय बाय अंजली ताई, बाय.
त्यांना एकदा मिसळ दाखवून बंद कर.
एकदा मिसळ दाखवतो तुम्हाला आता, तरी फुटली असेल पहा मित्रांनो.
हा.
हा बघा, हे पहा आता कशी उकळी फुटली आणि छान प्रकारे तरी सुद्धा आलेली आहे. पहा आता, हे पहा आता छान प्रकारे तरी आलेली याला आणि उकळी फुटली. तर चला मित्रांनो, धन्यवाद. लाईव्हला तुम्ही जोडला गेलात त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. आणि लाईव्ह बंद करूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो, धन्यवाद.